आज धुळे शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार पक्षाच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलेलं आहे की या ठिकाणी आमचे दोन विषय होते की केंद्रीय अर्थमंत्र मंत्रालयाने या ठिकाणी नवीन वर्षाचा अर्थसंकल्प मांडला, त्याच्यामध्ये अतिशय कमी पद्धतीचा निधी महाराष्ट्र राज्याला देण्यात आलेला आहे. ज्या ठिकाणी भाजपचं शासन आहे त्या ठिकाणी भरघोस निधी केंद्र सरकारने दिला, भाजपने दिला, परंतु महाराष्ट्रातील जनतेने लोकसभेमध्ये जो भाजपचा पराभव केला त्याच्या राग येऊन भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी, भाजपच्या केंद्रीय नेतृत्वाने महाराष्ट्राला मुद्दाम या ठिकाणी निधी कमी दिलेला आहे, त्याचा आम्ही निषेध व्यक्त के या ठिकाणी केलेला आहे. त्याच पद्धतीने मागच्या आठवड्यामध्ये विशालगडावर काही समाजकंटकांनी एखाद्या ठराविक समाजाला या ठिकाणी टार्गेट मानून त्या घरांवर हमला केला, काही वस्तू चोरीला नेण्या अशा समाजकंटकांवर कारवाई करण्यात यावी अशा पद्धतीची मागणी आम्ही या ठिकाणी जिल्हाधिकाऱ्यांकडे केलेली आहे.
एकदम.